प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच एक अत्यंत दुर्दैवी बातमी आपल्या हाती येते. लातूर जिल्ह्यातल्या एका ऊसतोड कामगाराची चिमुकली थंडीच्या कडाक्यानं मरण पावली. बाळू नामनोर या ऊसतोड मजुराची अवघ्या तीन महिन्यांची ही मुलगी आहे. रेणापूर तालुक्यातल्या खलंग्री शिवारातली ही घटना आहे. मूळच्या यवतमाळ जिल्ह्यामधल्या पुसद तालुक्यातल्या आमटी गावचे बाळू नामनोर हे रहिवासी आहेत. परभणी जिल्ह्यामधल्या गंगाखेड शुगर्स कारखान्याचा ऊस तोडण्याकरता बाळू नामनोर आपल्या कुटुंबासह खलंग्री परिसरात गेल्या काही दिवसांपासून काम करतायत. ऊसाच्या शेतात त्या परिसरातच राहुट्या टाकून नामनोर कुटुंब राहत होतं. मात्र गेल्या दोन तीन दिवसांपासून या ठिकाणी थंडीचा कडाका वाढला. त्यातच त्यांच्या तीन महिन्यांच्या चिमुकलीचा थंडीनं गारठून मृत्यू झाला. माझे सहकारी शशिकांत पाटील आपल्या संपर्कात आहेत. शशी, या संपूर्ण घटनेनंतर निश्चितच या या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला असेल. अत्यंत वाईट वाटतंय. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आमच्यातला एक भाग असा देखील आहे की ज्यांना मजुरी करावी लागते पोटाकरता, उघड्यावरती राहावं लागतं खोपट्या बांधून. काय प्रशासन मदत करणार आहे आता या कुटुंबाला?
म्हणजे निश्चितच अतिशय दुःखदायक आणि क्लेशदायक ही घटना आहे. <clears throat> एकीकडे संपूर्ण भारत अडुसष्टवा प्रजासत्ताक दिन साजरा करीत असताना लातूर जिल्ह्या जिल्ह्यातल्या खलंग्रीमध्ये थंडीमुळे तीन तीन महिन्याच्या चिमुकलीचा गारठून मृत्यू होतो. त्यांच्याकडे पुरेसे कपडेही नव्हते. ते खलंग्री शिवारामध्ये मागच्या काही दिवसापासून राहट्या टाकून <clears throat> राहत होते. मात्र दोन तीन दिवसापासून लातूर जिल्ह्यामध्ये थंडीचा कडाका इतका वाढला आहे की त्याच्यामध्ये या चिमुकलीचा गारठून मृत्यू झालेला आहे. अतिशय दुर्दैवी बाब आहे. परभणी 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 जिल्ह्यातल्या गंगाखेड शुगर्सच्या कारखान्याचा ऊस तोडण्यासाठी हे कुटुंबीय आलं होतं. यवतमाळ जिल्ह्यातनं पायपीट करत लातूर जिल्ह्यामध्ये पोटाची खळगी भरण्यासाठी हे कुटुंब आलं होतं. मात्र अशा पद्धतीची दुर्दैवी घटना त्यांच्यावर घडली. सकाळी ही घटना उघडकीस आली, ग्रामस्थांच्या नजरेस ही घटना समजली. मात्र बराच वेळा प्रशासनाचा एकही कर्मचारी किंवा अधिकारी त्या ठिकाणी नव्हता. एक गरीब कुटुंब आहे जे पोटाची खळगी भरण्यासाठी अशा पद्धतीनं लातूर जिल्ह्यामध्ये आलं. दुर्दैवी थंडीमुळे त्यांचा गारठून मृत्यू होतो.
शशिकांत, आपण जिल्हाधिकाऱ्यांना लातूरच्या तातडीनं आवाहन करूया. जिल्हाधिकारी महोदय, प्रजासत्ताक दिन आहे आज. ज्याला ज्याला मुलं आहे, जो कुणी आईवडिलाची भूमिका निभावतो आज तो हे दुःख समजू शकेल. या गरीबाच्या झोपडीत तीन महिन्याची मुलगी गारठून मेली आहे आणि त्या कुटुंबाला आता तातडीनं काहीतरी मदत जिल्हा प्रशासनानं द्यावी आणि आपण आवाहन करूया. शशिकांत, करोडो रुपये साखर कारखाने कमावतात, या कारखान्यांनी आपल्याकडे येणाऱ्या ऊसतोड कामगारांना निदान मूलभूत सोयीसुविधा आहेत का हे पाहावं, त्यांच्या कंत्राटदारांनी ते पाहावं. अन्यथा या सगळ्या लोकांना वेठबिगारच समजलं पाहिजे. यांचे कंत्राटदार, हे कारखाने हे या सगळ्याकरता दोषी आहे का याचाही विचार झाला पाहिजे. मात्र कुणाची गरिबी या आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवरती कुणाची गरिबी त्याच्या बाळाच्या मृत्यूला कारणीभूत आहे हे चित्र अत्यंत दुःखद आहे. धन्यवाद या संपूर्ण माहिती करता शशिकांत. आपले जिल्हाधिकारी महोदयांना आणि स्थानिक प्रशासनाला पुन्हा आपण आवाहन करूयात, कृपया या कुटुंबापर्यंत आपण मदत पोहोचवा.
झी चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.